नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि मी आज आलेले आहे माझ्या माहेरी आणि आज तुम्हाला आज नवीनच व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. जेव्हापासून मला कळते तेव्हापासून ही गिरण आहे. तरी या गिरणीला पंचवीस तीस वर्ष झालेली असतील आणि आमच्या गावातील सर्व महिला याच गिरणीमध्ये दळण दळण्यासाठी येतात, कारण आमचं गाव छोटंसं आहे, पण ही गावामध्ये एकच गिरण आहे. आणि अलीकडच्या काळात आता तुम्ही पाहू शकता की माझ्या सासरी पण चक्की आटाची गिरण छोटी आहे आणि प्रत्येकांच्या घरोघरी आता लहान गिरणी घ्यायला लागलेल्या आहेत. पर आमच्या म्हणजे माझ्या गाव माहेरी तरी असं नाही आहे की कुणाच्या इथं गिरणी पाहायला मिळालेली नाहीत. इथेच येऊन ह्या म्हणजे महिला दळत असतात दळण. आणि इथे पण वेगवेगळ्या प्रकारच्या गिरणी बसवलेल्या आहेत. इथे पण वेगवेगळ्या प्रकारच्या गिरणी बसवलेल्या आहेत. इथे भात कांडून पॉलिश करतील ही गिरण आहे. आणि तसेच इकडे डाळ दळण्यासाठी, तांदूळ बारीक दळण्यासाठी ही वेगळीच गिरण आता बल बसवलेली आहे. आणि इथे तिने बाहेरल्या बाजूला डंग बसवलेला आहे आणि ही वजन तांगडी आहे मिरच्या मोजण्यासाठी. अजूनही याचा वापर केला जातो. अलीकडच्या काळामध्ये फारसा डंगाचा वापर केला जातो, कारण मिक्सर आले आहेत. मिक्सरवर बारीक करून लगेच तासाभरात चटणी बनवून होते. पण आमच्या गावामध्ये तरी हा डंग अजूनही आहे. आणि या डंगामध्ये खोबरे असेल, जे मसाल्याचे साहित्य मिरचीमध्ये घालतात ते सगळं चटणीमध्ये घालतात, ते साहित्य यामध्ये टाकून बारीक केले जाते व मग शेवटला चाळले जाते. जेव्हा मी मगाशी आलतो त्यावेळी गिरण बंद होती आणि आता चारच्या पुढे गिरण चालू केलेली आहे. आणि गिरणीमध्ये बायका पण दळायला आलेल्या आहेत. ह्या ज्या दोन गिरण्या आहेत त्यामध्ये भर म्हणजे मक्कं तांदूळ भरडलं जातं. भरडलेले परत टाकून आपण भाकरी जस भाकरीसाठी जसं पाहिजे आहे तसं आपण दळण दळून घेत असतो. आणि ही गिरण आमच्या घरासमोरच आहे. मी पण अगोदर ह्या गिरणीमध्ये दळण दळण्यासाठी जायतो, त्यामुळं मला पण माहिती आहे दळण कसं दळले जाते. आता ज्या प्रत्येकाच्या घरोघरी ज्या चिक्की आट्याच्या गिरण्या आलेल्या आहेत त्यामध्ये चाळणी आहेत, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर. पर ह्या गिरणीवर जेव्हा आपण दळण दळतो त्यावेळी ते हाताने बघावे लागते आणि मग त्यावर कळतं की आपणाला भाकरीला कसं पीठ पाहिजे, बारीक मोठं. तसंच बायका अजूनही आमच्या गावामध्ये असंच चेक करून घेतात. ज्या चिक्की आट्याच्या गिरण्या आहेत त्यामध्ये दोन नंबर, तीन नंबर अशी चाळण घातली तर जे पीठ निघते तेच वापरावे लागते. पण इथे तसे नाही आहे, जसं आपल्याला पीठ हवं आहे तसं आपण काढता येते. आणि इथं तुम्ही पाहू शकता की दुसरी चटणी घातलेली आहे आणि इथं त्या चाळत आहे. चाळल्यावर बारीक एकदम चटणी होते. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा.